अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला आमुष्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तुम्हाला तर माहीत आहे, असं म्हणतात की आमुष्या खूप वाईट आहे. पहिली काय म्हणायचे, आमुष्या खूप वाईट आहे. तर आमुष्या ही वाईट नसती कर तर तिला आपण वाईट केलेलं आहे. कारण ऋषीमुनींनी तिथी कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष उगच उगच काढले का, तर काहीतरी कारण असल्याशिवाय आमुष्या ही काढली नाही. कारण आमुष्या ही वाईट नाही. तुम्ही पाहिलंच असेल की साऊथ लाईनला आमुष्या दिवशी शुभ कार्याची सुरुवात करतात. काय काय तर आमुष्या दिवशी लग्न पण साऊथ लाईनला दक्षिण भागात करतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर आमुष्या आता उद्याच्याला नऊ तारखेला आमुष्या आहे, हे तुम्हाला तर माहीतच आहे. नऊ तारखेला ही मौनी आमुष्या आहे. मौनी आमुष्या म्हणजे दर्श आमुष्या. पौष महिन्याच्या शेवटी जी आमुष्या येते त्याला दर्श आमुष्या किंवा मौनी आमुष्या असे म्हणतात. तर मौनी आमुष्या दिवशी कुठला कार्याची सुरुवात करायची किंवा कुठले उपाय करायचे ज्यामुळे तुम्हाला यश येईल. ते एखाद्या कामात जर तुम्हाला यश येत नाही, कितीही प्रयत्न केले तरी ते कामात यश येत नाही, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. ते तुम्ही मौनी अमावस्या दिवशी करा. मौनी अमावस्या आणि त्याच्यानंतर चार ते पाच अमावस्या तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कामात यश आलं नाही, कुठल्याही कार्यात जर अडथळा आला असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा, तुमचे सर्व इच्छा पूर्ण होतील. तर काय करायचं, तिळाचं तेल घ्यायचं. तुम्हाला तर तिळाचं तेल कुठल्याही ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता. तर तिळाचं तेल एका वाटीत टाकायचं आणि वाटीत टाकल्यानंतर आपण त्या तिळाच्या तेलात आपला चेहरा पाहायचा आहे. चेहरा एक मिनटं आपण त्या तिळाच्या तेलात पाहायचा आहे आणि चेहरा पाहिल्यानंतर आपण ते तेल मंदिरात, मारुतीच्या मंदिरात किंवा शनिदेवाच्या मंदिरात तुम्ही ते तेल जो दिवा जळत असतो ना त्यात जाऊन ओतायचं आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे शनिदेवाच्या किंवा मारुतीच्या मंदिरात महिलाला प्रवेश नाही, तर तुम्ही तो घरच्या एखाद्या पुरुषापाशी दिलं तरीही चालेल. ते तेल आपल्याला मंदिरात जाऊन ओतायचं. हा ना हा उपाय आमुष्यालाच करायचा आहे. तुम्हाला त्यावेळेस जर मासिक धर्म हे चालू असेल तर तो आमुष्या तुम्ही म्हणजे हे करा, दुसरी घ्या, ते आमुष्या त्याच्यात धरू नका. तर आमुष्या दिवशी परान्न हे वर्ज आहे असे गुरुचरित्रात तर सांगितलेच आहे की आमुष्या दिवशी तुम्ही कुठल्याही प्रकारचे परान्न घेऊ नका. कारण काय माहीत आपल्याला त्या पुढच्या घरात कुठल्या प्रकारे अन्न येतं हे आपल्याला तर माहीतच असेल. पण जो कोणी स्वामी सेवेकरी असेल तर आपल्या स्वामी सेवेकराच्या घरचं अन्न खाल्लेलं हे चांगलं आहे. पण शक्यतो तुम्ही आमुष्या दिवशी परान्न हे वर्जच करा. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण काय काय म्हणतात, आम्ही मेस मेस आहे आमची, आम्ही काय करायचं, तर मेस आहे त्यावेळेस तुम्ही गायत्री मंत्र त्यावेळेस म्हणू शकता आणि आपण ते अन्न ग्रहण करू शकता. तर मौनी अमावस्या ही सारखीच येत नाही, त्यामुळं हा उपाय तुम्ही मौनी अमावस्येलाच स्टार्ट करा आणि पुढचे पाच आमुष्या घ्या. कारण मौनी अमावस्या दिवशी त्यावेळेस कसं आपलं अन्नदान पण करायचं असतं, कारण अन्नदान केल्याने आपले पितर शांत होतात.
तसेच आपले पित्राला पुढच्या ह्याच्यात मुक्ती भेटते. त्यामुळं तुम्ही मौनी अमावस्या दिवशी हा उपाय करा. तर मौनी अमावस्या ही कधी? तर मौनी अमावस्या ही खूप महत्त्वाची. ती नऊ तारखेला शुक्रवारी सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांनी चालू होते, तर दहा तारखेला ते चार वाजून एकतीस मिनिटांनी संपते. तर संपूर्ण शुक्रवार हा मौनी अमावस्या आहे. त्या दिवशी तुम्ही हे हा उपाय करायचा. मौनी अमावस्या म्हणजे काय? ज्या दिवशी आपण शांत राहायचं त्या दिवशी आपण कुणालाही वाईट बोलायचं नाही. शक्यतो त्या दिवशी मौनच पाळायचं आहे. पण जर तुम्हाला काय कारणास्तव बोलायचं असेल तर तुम्ही थोडंच बोला, शक्यतो थोड्याच टिप्समध्ये बोला, म्हणजे थोडक्यात थोडकं असं बोलायचा प्रयत्न करा. तर मौनी अमावस्या ज्याची इच्छा असेल त्यांनी हा उपाय करा, नाहीतर एखाद्याला कसं वाटतं, एखाद्याला ह्याच्याबद्दल विश्वास नाही, पण सायंटिफिक रिझनमध्ये ज्याला काय वाटतं त्याने ते हा उपाय केला तरीही चालेल. कारण तसं विचार केला तर सायंटिफिक मध्ये आमुषा ही वाईट नसते हे माहीतच आहे. कारण शिवरायांनी जेवढ्या लढाया केला तेवढ्या आमुषा दिवशीच केल्यात हे तर माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले तर प्रत्येक लढाई त्यांनी आमुष्याच्या दिवशीच केली आणि त्यात त्यांना यश आले हे तर तुम्हाला माहीत आहे. मग आमुष्या ही वाईट कशी? आमुष्या ही चांगली, फक्त आपला विचार करण्याचा नजर आपली वेगळी असते, त्यामुळं काही काहींना ते आमुष्या ही वाईट वाटते. तर आमुष्या दिवशी काय करायचं? आमुष्या दिवशी तुम्ही अन्नदान करा. तुम्हाला कुठलीही एखादी वस्तू कुणाला अन्नदान करायची असेल तर चालेल, कारण आमुष्याच्या दिवशी अन्नदान केल्यानं आपल्या पितराला शांती भेटते. तर दर महिन्याच्या आमुष्याला काय करायचं? पिंपळा पिंपळाचं झाड तर तुम्हाला माहीतच आहे. पिंपळाच्या झाडाखाली दर आमुष्याला एक तुम्ही दिवा लावा, त्यामुळे आपल्या दारात जे पितर असते त्यांना मोक्ष नक्कीच मिळतो. त्यामुळं तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करा आणि हा उपाय करताना तुम्ही पॉझिटिव्ह राहा, कारण मनात जर कुठलाही निगेटिव्ह उपाय असला तर ते आपलून तसंच होतं. त्यामुळे मनात हा पॉझिटिव्ह विचार धरूनच हा उपाय करा, नाहीतर शक्यतो तुम्ही हा उपाय नाही केला तरी चालेल, पण पॉझिटिव्ह विचार ठेवा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि हा उपाय शुद्ध मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने करा. हा उपाय तुम्हाला नक्कीच फळदायी ठरेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.